हॅलो गाईज, आज आपण जाणार आहे न्यू काळे फार्म अ, सासवड येथे. अ, त्यांची चिकन थाळी आणि मटन थाळी फेमस आहे, तर अ, ती ट्राय करणार आहे आपण. तर अ, चला मग जाऊया आपण. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शिंदवणे घाटात. मित्रांनो, जर तुम्ही सासवड मार्गे येत असाल तर हा वनपुरी चौक आहे आणि जर उरुळी मार्गे येत असाल तरी ह्या वनपुरी चौकातून तुम्ही राईट घेऊ शकता आणि न्यू काळे फार्मला इकडूनच रोड आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे हॉटेल न्यू काळे फार्मला. हे समोरच अ, बघू शकता आणि आज अ, रविवार आहे, त्यामुळे गर्दी पण दिसते बघा, भरपूर गर्दी आहे. तर अ, चला मग बघूया आपण आज जाऊन. तर मित्रांनो, हे बघू शकता हॉटेल न्यू काळे फार्म, चुलीवरची चिकन व मटण भाकरी. आज अ, रविवार आहे, त्यामुळे गर्दी पण भरपूर आहे. हे बघू शकता, इकडं गाड्या लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा आहे मल्हारगड आणि ह्या मल्हारगडपासूनच नजदीकच्या अंतरावर हे आहे हॉटेल न्यू काळे फार्म. हे पाहू शकता तुम्ही, खूप गर्दी असते. आता वातावरण सुद्धा आहे ना खूप छान आहे आणि या वातावरणात तुम्ही पेरूची बाग आहे, इथं अंजीरची बाग आहे आणि इकडे सीताफळाची बाग आहे. या बागेत बसून तुम्ही जेवणाचा आहे ना आनंद घेऊ शकता. अं, खरंच खूप अमेझिंग प्लेस आहे. आसपास अ, डोंगर आहेत आणि इथं जवळ मल्हारगडसुद्धा आहे आणि हे आहे हॉटेल न्यू काळे फार्म. ही गर्दी पाहू शकता तुम्ही, गर्दीसुद्धा खूप आहे आणि इथे अ, बाग आहेत, पेरूची बाग आहे, सीताफळाची, अंजिराची बाग. या बागेमध्ये बसून तुम्ही जेवण करू शकता. तर मित्रांनो, अडीच वाजलेले आहे आणि गर्दी हळूहळू वाढत चाललेली आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इथे. मित्रांनो, हे आहे न्यू काळे फार्मचं मेनू कार्ड. स्पेशल चिकन थाळी दोनशे साठ, स्पेशल मटन थाळी तीनशे सत्तर रुपये. हे हॉटेल न्यू काळे फार्मचं किचन आहे. इथे बघू शकता, हे चिकन मटन सगळं आहे आणि इकडे इकडे रस्सा पण गरम होत आहे, हे बघू शकता. तर मित्रांनो, ही आहे हॉटेल न्यू काळे फार्मची स्पेशल मटन थाळी. बघू शकता, तीन स्पेशल मटन थाळ्या आलेल्या आहेत आपल्या आणि आता आपण याच्यावर ताव. मित्रांनो, यांची स्पेशल मटन थाळी खूपच अमेझिंग आहे. जर तुम्ही पण सासवड परिसरात असाल तर एकदा अवश्य भेट द्या हॉटेल न्यू काळे फार्म.